सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी यांची तय्यार है हम या सभेला अनुपस्थिती असणार आहे. काँग्रेसच्या सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. सोनिया गांधी यांची प्रकृती खराब असल्यामुळे सोनिया गांधी येणार नाहीयेत. निलेश बुधावले या संदर्भातले अपडेट देतील. निलेश.
अमोल, आता जी माहिती मिळते त्यानुसार सोनिया गांधी यांची तब्येत खराब आहे आणि त्यामुळे सोनिया गांधी नागपूरच्या अधिवेशनाला येणार नाहीत. सोबतच प्रियंका गांधी देखील येणार नसल्याची माहिती एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांना माहिती दिलेली आहे. सध्या दिल्लीवरून नागपूरला येताना हवामान खराब असल्यामुळे राहुल गांधी यांची देखील फ्लाईट सध्या डिले आहे. तब्बल 1 तास उशिरा राहुल गांधी या ठिकाणी पोहोचतील. आज सकाळपासूनच अनेक विमानांचे देखील रूट्स बदलताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे कुठेतरी अडचण येत असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. अमोल.
निलेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर है तय्यार हम या महारॅलीच्या माध्यमातून बेरोजगारी, महागाई, महिला अत्याचार या विरोधामध्ये लढण्यासाठी आम्ही तयार असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. नागपूरच्या काँग्रेसच्या सभेसंदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे तुषार कोहळे यांनी.
विजय वडेट्टीवार सभास्थळाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आणि सभास्थळाची पाहणी ते करतायत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. तुम्ही है तय्यार हम असं म्हटलेलं आहे, कशासाठी तुम्ही तयार आहात? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपला हा जो स्थापना दिवस आपण साजरा करतायत.
सामान्य माणसाला या सरकारपासून मिळालं काय? कुठला असा विश्वास? 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू 2-4 दिवसात संपून जातील एका कुटुंबाला. हे गरिबीची रेखा वाढली की कमी झाली. हे सगळं जे आहे इव्हेंटचं सरकार, धार्मिक तेढ निर्माण करून लोकांमध्ये विष पेरणारं सरकार, या सगळ्या सरकारच्या विरुद्ध हा एल्गार आहे. आणि म्हणून आम्ही किसानों के हक के लिए तैयार है हम, बेरोजगारों को न्याय दिलाने के लिए तैयार है हम, महंगाई को कम करने के लिए तैयार है हम, इस देश का संविधान बचाने के लिए तैयार है हम.
पहिल्यांदाच असं काँग्रेसचं स्टेज पाहायला मिळतंय, नाही तर एक छोटं स्टेज आणि 10-20 खुर्च्या असायच्या. हा बदल नेमका काय?
नाही, असं आहे की हा स्थापना दिवस आहे. स्थापना दिवसाच्या माध्यमातून जो पहिला स्टेज आपल्याला दिसतो आहे उजवीकडे, तिथे पूर्णतः राज्य आमचा होस्ट आहे आणि राज्यातील होस्ट असल्यामुळे राज्यातील सर्व नेते आणि पदाधिकारी जिल्हा अध्यक्षापासून त्यांच्यासाठी प्रदेशसाठी तो स्टेज दिलेला आहे. प्रदेशचे सर्व लोक त्या ठिकाणी बसतील. इथे CWC आणि शीर्षस्थ काँग्रेसचे नेते आणि त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जे काही नेते आहेत ते नेते या केंद्रीय नेतृत्व त्यांच्याकडे आहे. हा स्टेज नंबर 1चा स्टेज आणि बाजूचा स्टेज हा अदर स्टेटमधून आणि निमंत्रित जे आहेत, अदर स्टेटमधून येणारे आणि निमंत्रित त्यांच्यासाठी तो बाजूचा स्टेज आहे. असं एकूण 650 ते 700 लोकांची ही बैठकीची व्यवस्था केलेली आहे. म्हणूनच हे 3 स्टेज केलेले आहे.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की भारत जोडो यात्रेमध्ये काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते कृष्णकुमार पांडे यांचा पदयात्रेदरम्यान मृत्यू झालेला होता आणि त्यावेळी राहुल गांधी त्यांच्या घरी सांत्वन करायला जाऊ असं म्हटले होते, मात्र त्यांच्या कुटुंबाने आज असं म्हटलंय की 1.25 वर्षात ते आले नाही.
नाही, मला माहीत नाही. आम्ही राहुलजींशी कारण एवढ्यात ते काही विदर्भातही त्यांचा दौरा झालेला नाही, तर कदाचित मला माहीत नाही, पण राहुलजींच्या बरोबर कानावर ही गोष्ट आम्ही टाकू.
बरं, किती वाजता सभा सुरू होईल?
ही सभा बरोबर 1:30 वाजता 2 वाजता सुरू होईल, 2ला डॉट सुरू करू असं एकूण आमच्या सगळ्या आयोजकांचं म्हणणं आहे.
है तय्यार हम, कशासाठी ते तयार आहेत हे देखील त्यांनी ABP माझाशी बोलताना सांगितलंय. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.